सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. गडहिंग्लज नगरपरिषद निवडणुकीसाठी मंगळवारी होणाऱ्या मतदानाच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण निवडणूक यंत्रणा सज्ज झाली आहे. मतदान अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचं अंतिम प्रशिक्षण पूर्ण झालं असून आवश्यक मतदान साहित्याचं वाटपही करण्यात आलंय. नगरपरिषद निवडणुकीसाठी एकूण दोनशे दहा अधिकारी आणि कर्मचारी नेमण्यात आले असून मतदान प्रक्रियेसाठी आवश्यक ती तयारी प्रशासनामार्फत करण्यात आल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी ऋषिकेत शेळके यांनी दिली. गडहिंग्लज नगरपरिषद निवडणुकीसाठी आज मतदान अधिकारी कर्मचारी यांचं तिसरं आणि अंतिम प्रशिक्षण पार पडलं. गडहिंग्लज नगरपरिषद निवडणुकीतील अकरा प्रभागांसाठी एकूण पस्तीस मतदान केंद्र असून नगराध्यक्षपद आणि एकवीस सदस्यांसाठी मंगळवारी मतदान होणार आहे. त्या पार्श्वभूमीवर मतदान केंद्रांवर एकूण दोनशे दहा अधिकारी आणि कर्मचारी नेमण्यात आलेत. सर्व मतदान केंद्रांवर आवश्यक सर्व सुविधा देण्यात आल्या आहेत. मतदान केंद्रांचं सुशोभीकरण, सेल्फी पॉईंट अशा सुविधा दिल्या आहेत. मंगळवारी होणाऱ्या मतदानासाठी प्रशासन सज्ज असून सर्व तयारी पूर्ण झाली आहे. सर्व मतदान पथकं आज ईव्हीएमसह मतदान केंद्रांवर रवाना झाली. पोलीस विभागामार्फत आवश्यक तो सर्व बंदोबस्त केंद्रावर नेमण्यात आलाय. यावेळी निवडणूक निरीक्षक हेमंत निकम, निवडणूक निर्णय अधिकारी ऋषिकेत शेळके, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी देवानंद ढेकळे, विष्णू बुटे उपस्थित होते.